जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. आगामी काळात होऊ घातलेल्या गणेशोत्सव व महंमद पैगंबर जयंती उत्सव शांततेत साजरा करण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे शांतता कमिटीच्या सदस्यांसह नागरिकांना आवाहन. नंदुरबार शहर परिसरात व जिल्हाभरात आगामी काळात साजऱ्या होणाऱ्या गणेश उत्सव व मोहम्मद पैगंबर जयंती या निमित्ताने नंदुरबार शहरातील शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक नंदुरबार येथील नगरपालिकेच्या भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी सभागृहात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. बैठकीस नंदुरबार पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल, उपविभागीय अधिकारी संजय महाजन, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे चव्हाण, त्याचप्रमाणे नंदुरबार शहरातील शांतता कमिटीचे सदस्य या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीदरम्यान शांतता कमिटीच्या सदस्यांनी आगामी काळात होऊ घातलेल्या गणेशोत्सव व महंमद पैगंबर जयंतीनिमित्त नंदुरबार शहरातील विविध समस्या या शांतता समितीच्या बैठकीत उपस्थित केल्या व त्यांच्या समस्यांचे निराकरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे चव्हाण तसेच पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. यावेळी या शांतता समितीच्या बैठकीचे सूत्रसंचालन नंदुरबार जिल्हा पोलीस विभागातील स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांनी केले. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील भाबड, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकांत निकम यांच्यासह पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी तसेच शांतता कमिटीचे सदस्य या बैठकीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक सूचना केली होती की डांबरीकरण करा, तर पावसाळ्यामध्ये पाऊस चालू असताना डांबरीकरण पेवर्स याचा आपण वापर करणार की जेणेकरून गणेश चतुर्थी भेदभाव न करता सर्वच मिरवणूक मार्गांचा आणि ईद मिलादच्या मिरवणूक मार्गाचा आपण डागडुजी करणार आहोत. त्या दृष्टीने आर्थिक तरतूद देखील करून दिलेली आहे आणि कामाला आपण सुरुवात केलेली आहे. मग त्यांच्या पावलांचे ठसे, त्यांच्या गाड्याच्या टायरचे ठसे कायमस्वरूपी पाहिजे. सर, ज्या ठिकाणी आपण काम करणार आहोत त्या ठिकाणी रस्ता पण आपल्याला काही ठिकाणी ब्लॉक करावा लागेल, तर ती सुद्धा आपल्याला विनंती आहे आणि सर्व नागरिकांना देखील विनंती आहे की जिथं रस्त्याचं काम चालू आहे असा रस्ता आपण 2-3 दिवसाकरता किमान त्याचं क्युरिंग व्यवस्थित होईल, तो सेटल होईल व्यवस्थित, याच्याकरता ब्लॉक करू, तर ब्लॉक करायला आपण तेही सहकार्य सगळ्यांकडून अपेक्षित आहे. पाणी पुरवठा करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत.
पाऊस खूप झाला, त्यामुळे जे पाण्याचं इंटेक आहे ते आपल्या ज्या गटारे अंडरग्राऊंड ड्रेनेज त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी ते पाणी उचलून वर आले, तर ते देखील दुरुस्तीचं काम चाललेलं आहे. बरीचशी वाळू, प्लास्टिकचे कागद वगैरे हे त्या ड्रेनेजमध्ये अडकल्यामुळे चोकअप होत आहेत, ते देखील आमचं कंटिन्युअस काम चाललेलं आहे.
माझी जे मीटिंगचा जे आपला उद्देश आहे ते हेच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये श्री गणेश उत्सव 2024 नंदुरबार शहरामध्ये कुठल्याही प्रकारची गालबोट न लागता शांततेने आणि खूप उत्साहाने साजरा व्हावा आणि यामध्ये मंडळाचे जे पदाधिकारी आहे, सामान्य नागरिक आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नको. मग यासाठी पोलीस प्रशासन, मंडळाचे सर्व पदाधिकारी, शांतता समितीचे जे सर्व सन्माननीय सदस्य आहे, त्या सर्वांचा आपापला रोल आहे. त्याचबरोबर नगरपालिका असो, MSCB असो, PWD असो, इतर जे काही विभाग आहे त्या सर्वांच्याही यामध्ये आणि हे सर्व एक पार्टनरशिपवरूनच चालू शकतात. मग एकमेकांना थोडासा एकमेकांची जबाबदारी आठवण करून देण्यासाठी ही मीटिंग आहे. मला माहिती आहे काही लोकांना वाटते की मीटिंगच्यामुळे काही होत नाही, फक्त 2-3 दिवसापूर्वी मीटिंग घेतात, परंतु उद्देश हा असतो की आम्ही मागचे सणोत्सवावेळी पण तेवढेच सज्ज होते आणि आत्ताही तेवढंच सज्ज आहोत शांतता ठेवण्यासाठी. मात्र काही अशी गोष्टी असेल जे आमच्या हातात नसेल तर त्यासाठी जे काही इतर विभागाकडून जे काही ॲक्शनची अपेक्षा आहे त्यासाठी बाकी विभागांना पण इथे बोलवण्यात येते. आमच्या विभागाकडून सर्वांना आश्वासन देतो की कुठल्याही प्रकारचा आपल्याला अननेसेसरी त्रास होणार नाही. माझी एवढी अपेक्षा होती की सर्वांनी आपापले जे काही मुद्दे आहेत ते पोलीस प्रशासनच्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी आपले जे काही सजेशन्स आहेत ते द्यावा, परंतु एक वन वे हो गया अनफॉर्चुनेटली यहाँ पे और सब कुछ डिस्कशन रोड और इलेक्ट्रिसिटी वायर इस पे ही चला. तर जे आपल्याला प्रत्येक वर्षी आपण गणेश उत्सवाच्या अनुषंगाने सूचना असतो, त्यामध्ये काही सूचना ज्याचा आपल्या सर्वांना पालन करणे अपेक्षित आहे, त्यासाठी थोड्याच वेळाने थोडी वेळ घेतो आणि त्याबद्दल सांगतो. टायमिंगचं जे मिरवणूकची जे टायमिंग आहे त्या शासनाने जे काही दिलेली नियम आणि गाईडलाईन्स आहे त्यामध्ये आपण त्या प्रोसेशन्स आपले जे काही मिरवणूक आहे ती वेळ त्याच्यामध्ये वेळीचं पालन करा. आणि हा वेळीचं पालन तेव्हाही शक्य आहे जेव्हा जसं माली साहेबांनी सांगितलं की शहरामध्ये वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे मंडल <clears throat> प्रोसेशनसाठी निघतात. मग काही मंडलाचे जे काही पदाधिकारी आहेत, थोडंसं त्यांची जे काही जबाबदारी आहे तिथून मागे होतात आणि अनफेअर पद्धतीने ते जास्त वेळ प्रत्येक चौकामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे मागे जे काही मिरवणूकचे मंडल आहे त्यांना त्रास होतो, त्यांना वाटतं की त्यांना तेवढी वेळ भेटली नाही जेवढी वेळ त्यांचे पूर्ण प्रोसेशनसाठी भेटली पाहिजे. मग त्यासाठी सर्व पदाधिकारी यांना सूचना राहील की अनावश्यकरित्या आणि अनरिझनेबली कोणी कुठल्याही चौकामध्ये वेळपेक्षा जास्त थांबणार नाही, जेणेकरून बाकी मिरवणूकला त्रास होईल आणि तसं जर आढळून आला त्यांच्या विरुद्ध कारवाई 100% होणार. मला टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नये आणि अननेसेसरली त्या दिवशी कुठल्याही प्रकारचा एक तणावाचं वातावरण किंवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. जसं माळी साहेबांनी सांगितले की गुलालचा जे वापर आहे, आक्षेपार्ह गाणे बजवणे, आक्षेपार्ह स्लोगन्स बजवणे आणि विनाकारण काही ठराविक ठिकाणी तसे स्लोगन्स जास्त प्रमाणात म्हणजे देणे, म्हणजे त्या स्लोगनची स्पिरिट जे असते, त्याची जे काही उद्देश असतो तो कुठे वेगळा राहून जातो आणि त्याच्यामध्ये काही ना काही एक मिसचीफ आणि बदमाशी ती दिसते. तर तसं कुठल्याही पद्धतीचा होता कामा नये. त्यासाठी सर्व जे आयोजक आहे, पदाधिकारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. कोणते मंडलाकडून, कोणते मंडलामध्ये सामील असलेले मुलांकडून किंवा कार्यकर्त्यांकडून तशी गोष्टी झाली याच्यावर नक्की आमची वॉच राहील आणि अननेसेसरीली कुठल्याही मंडलाचे काही लोकांनी अशा पद्धतीचा मिसचीफ क्रिएट करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर सुद्धा त्याच पद्धतीने कारवाई होईल. एक मिरवणूक काढणे खूप जबाबदारीची गोष्टी आहे. त्याच्यामध्ये जेवढी प्लॅनिंग जातो, जेवढी मेहनत जातो, त्याचबरोबर खूप जबाबदारी पण राहतो. तर आपले मंडळाचे मिरवणूकमध्ये कोण सहभागी होतोय, कोण न होतोय किंवा कशा पद्धतीचा माणूस आहे आणि सहभागी झाल्यानंतर तो कशा पद्धतीची वागणूक ठेवतोय याच्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आयोजकांची जी टीम असते ती ठराविक असते, 5 लोक, 6 लोक, 9 लोक तशा पद्धतीचे असते. म्हणून त्यांची एक स्ट्रॉंग व्हॉलेंटियर टीम असली पाहिजे. त्यांचे मंडळाचे जे जबाबदार रिझनेबल चांगले कार्यकर्ते जे काही त्यांच्या मंडळाबद्दल काळजी घेतात, त्यांची एक चांगली त्यांची एक प्रतिमा आणि भूमिका आहे, असे लोकांना व्हॉलेंटियर्स नेमा, त्यांचे नाव आम्हाला द्या, जेणेकरून आमचा आणि त्यांचा मिरवणूकच्या वेळी समन्वय राहील.
पोलिसांचं काम मिरवणूकच्या वेळी फक्त मिरवणूकमध्ये काही अनुचित घटना होऊ नये आणि योग्य बंदोबस्त ठेवणे त्यासाठी आहे. जर मिरवणूकच्या वेळी मिरवणूकमध्ये कोणी आपल्या मंडळाच्या व्यक्तीने काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला, सर्वात पहिली जबाबदारी ते आयोजक आणि व्हॉलेंटियरची आहे, त्या माणसाला तिथून ती गोष्टी ना करणे देण्यासाठी आणि तिथून त्याला प्रेमाने काढण्यासाठी. आणि आपल्याकडून ती शक्य होत नसेल मग जे काही ड्युटीवर असलेला अंमलदार आहे अधिकारी. नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी नंदुरबार शहरचे गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी त्याचबरोबर शांतता समितीचे सदस्य यांची बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जे सण आहे, गणेश उत्सव आहे, त्याचबरोबर ईद ए मिलाद आहे, त्या अनुषंगाने एक शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि सर्वांना दोन्ही सण शांततेने कसा पार पाडावा या पद्धतीने त्यांचे सूचना, त्यांचे जे काही फीडबॅक आहे ते घेण्यात आले होते व शासनाकडून जे काही निर्गमित करण्यात आलेले गाईडलाईन्स आहे त्याचं पालन करावा व सर्व आयोजक त्यांनी जबाबदारीने आपापल्या जे काही सण जो आहे तो शांततेने आणि उल्हासाने साजरा करावा अशा सर्वांना आवाहन करण्यात आलं.